रायगड जिल्ह्यातील महिला बचत गटांनी उमेद अभियानांतर्गत गणेशमूर्ती व्यवसायात मोठी भरारी घेतली आहे. या व्यवसायातून महिलांना आर्थिक स्थैर्य मिळालंय. जिल्हाभरातील महिला बचत गटांनी 1,66,833 गणेश मूर्तींचं उत्पादन करून तब्बल 13 कोटी 13 लाख 87 हजार 200 रुपयांची उलाढाल केली आहे. या माध्यमातून केवळ महिलांना रोजगाराची संधी मिळाली नाही, तर महिला सक्षमीकरणाच्या दृष्टीनंही महत्त्वपूर्ण टप्पा ठरलाय. रायगड जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नेहा भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली या व्यवसायाला गती मिळाली आहे. रायगड जिल्ह्यातील पेण तालुका गणेश मूर्तीचं माहेरघर म्हणून ओळखला जातो. पेणमध्ये तयार केलेल्या गणेश मूर्तींना देश विदेशात मोठी मागणी आहे. सुबक आखणी, नेटकी बैठक, सुंदर कोरीवकाम, रेखीव डोळ्यांची रचना आणि रंगकाम यामुळे पेणच्या गणेश मूर्तींना स्वतःची खास ओळख प्राप्त झाली आहे. या गणेश मूर्तींना भौगोलिक मानांकनही मिळालंय. आता या व्यवसायात पेण तालुक्यातील महिला बचत गट उतरलाय. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत पेण आणि जिल्ह्यातील इतर तालुक्यातील विविध बचत गटातील महिला या गणेश मूर्ती व्यवसायात सहभागी झाल्या आहेत. महिला बचत गटांनी 1,66,833 गणेश मूर्ती तयार केल्या असून यामधील 1500 गणेश मूर्ती परदेशात पाठवण्यात आल्या. गणेशमूर्ती व्यवसायातून 13 कोटी 13 लाख 87 हजार 200 रुपयांची उलाढाल केली आहे. व्यवसायासाठी उमेद अभियानांतर्गत महिला बचत गटांना फिरता निधी तसंच ग्रामसंघांना समुदाय गुंतवणूक निधी आणि बँकांमार्फत पतपुरवठा करण्यात आला असून महिलांच्या या व्यवसायाला गती प्राप्त झाली आहे. या व्यवसायामुळे महिलांच्या हाताला काम मिळाल्यामुळे त्या अधिक सक्षम बनल्या आहेत. अलिबाग तालुक्यातील विक्री केलेल्या मूर्तींची संख्या 1277 असून एकूण उलाढाल 8,15,000. कर्जत तालुक्यातील विक्री केलेल्या मूर्तींची संख्या 3450 तर एकूण उलाढाल 30,50,000. खालापूर तालुक्यातील विक्री केलेल्या मूर्तींची संख्या 150 असून एकूण उलाढाल 2,30,000. महाड तालुक्यातील विक्री केलेल्या मूर्तींची संख्या 320, एकूण उलाढाल 2,50,000. माणगाव तालुक्यातील विक्री केलेल्या मूर्तींची संख्या 420 असून एकूण उलाढाल 3,45,000. म्हसळा तालुक्यातील विक्री केलेल्या मूर्तींची संख्या 358 असून एकूण उलाढाल 2,96,500 रुपये. मुरुड तालुक्यातील विक्री केलेल्या मूर्तींची संख्या 650, एकूण उलाढाल 16,25,000. पनवेल तालुक्यातील विक्री केलेल्या मूर्तींची संख्या 220 असून एकूण उलाढाल 6,45,000. पेण तालुक्यातील विक्री केलेल्या मूर्तींची संख्या 1,58,102 असून एकूण उलाढाल 12,21,95,700 रुपये. पोलादपूर तालुक्यातील विक्री केलेल्या मूर्तींची संख्या 135 असून एकूण उलाढाल 1,65,000. रोहा तालुक्यातील विक्री केलेल्या मूर्तींची संख्या 98 असून एकूण उलाढाल 60,000. श्रीवर्धन तालुक्यातील विक्री केलेल्या मूर्तींची संख्या 450, एकूण उलाढाल 6,65,000. सुधागड तालुक्यातील विक्री केलेल्या मूर्तींची संख्या 100 असून एकूण उलाढाल 70,000. तळा तालुक्यातील विक्री केलेल्या मूर्तींची संख्या 138, एकूण उलाढाल 2,60,000. उरण तालुक्यातील विक्री केलेल्या मूर्तींची संख्या 965 असून एकूण उलाढाल 7,15,000. अशा एकूण 1,66,833 विक्री केलेल्या मूर्तींची संख्या असून एकूण उलाढाल 13 कोटी 13 लाख 87 हजार 200 रुपयांची करण्यात आली आहे. जास्तीत जास्त महिलांनी या व्यवसायात सहभागी होऊन या माध्यमातून उपजीविकेच्या नवनवीन संधी निर्माण करत महिला सक्षमीकरणाकडे वाटचाल करावी, असं आवाहन जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नेहा भोसले यांनी केलंय.
यूट्यूबवर सुद्धा रायगड टाइम्स सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
रायगड टाइम्स, आपला आवाज.
आपलं चॅनल,